नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर अ, मी काल पण व्हिडिओ टाकलेले की शंभर टक्के आपला बकासूर आजच्या मैदानामध्ये येणार आहे, कारण की आज तीन मैदानं आहेत. तर गांधण मैदान मित्रांनो ओपनचं जंगी मैदान आज संपन्न होत आहे. तर ह्या मैदानामध्ये आपल्याला टॉपचं टॉपचे नंदी आज ह्या मैदानामध्ये मी दिसणार आहेत आणि दिसल्यात पण. आणि नक्कीच आपल्या सर्वांचा लाडका खंड महाराष्ट्राचा लाडका म्हणजेच बकासूर मित्रांनो आजच्या मैदानामध्ये दाखल झालता आणि तीन मैदानामध्ये हार झालती, पण आज मित्रांनो नक्कीच टॉपच्या पायऱ्यात आला आहे. ती म्हणजेच आपला सर्वांचा लाडका बाराव्या हिंदकेसरी झालेला बकासूर आणि त्याच्या मित्रांनो सोबतीला त्याच्याबरोबर पळाला तो म्हणजेच अगोदर पळाला तेव्हा एक नंबरच केला त्या जोडीने, ती म्हणजेच दुर्गा. तुम्हाला माहिती आहे दुर्गा आणि बकासूर आज मित्रांनो आज आपल्याला पैठणी दिसली आणि गट क्रमांक तीनमध्ये ही गाडी पळाली आणि खुल्ली अशी गटपास झाली आणि गाडी सेमीसाठी पात्र झाली. टॉपचं स्पीड मात्र या गाडीला लागलेलं आहे. खूप खूप अभिनंदन दोन्ही पण मित्रांनो, नंदीचं आणि ड्रायव्हरचं पण खूप खूप अभिनंदन, कारण की तुम्हाला माहिती आहेच गट क्रमांक तीनमध्ये एकच गाडी पळाली, ती म्हणजेच आपल्या सर्वांचा लाडका बकासूर आणि दुर्गाची एकच गाडी पळाली आणि टॉपचं स्पीड आज आपल्या बकासूरला लागलेलं. आज नक्कीच बकासूर मित्रांनो काहीतरी करेल आणि नक्कीच काहीतरी करून दाखवेल, कारण की बकासूर हे तुम्हाला माहिती आहेच टॉपमध्येच पळत असतो आणि आज पण बा पळाला टॉपमध्येच. गेल्या मैदानामध्ये हार झाली पण ह्या मैदानामध्ये नक्कीच गेल्या मैदानामधली हार आज भरून काढणार. आज नक्कीच टॉपचं स्पीड गटाला लागलं आणि सेमीला पण टॉपचं स्पीड लागेल, कारण की तुम्हाला दुर्गा पण टॉपमध्येच पळते, दुर्गाला काय स्पीड आहे तुम्हाला माहिती आहेच. आणि दुर्गा आणि बकासूर ही टॉपची जोडी आज आपल्याला बघायला भेटली आणि आज खुल्ला असा गटपास करून गाडी सेमीसाठी पात्र झाली आणि एकच गाडी होती गट क्रमांक तीनमध्ये आणि चांगली पायरी आणि टॉपचं स्पीड मात्र लागलेलं. आणि आज नक्कीच मित्रांनो काहीतरी करून दाखवेल बकासूर, कारण की बकासूर हे तुम्हाला माहिती आहेच. बघू आज नशिबाने मित्रांनो साथ दिली ना सेमीला तर नक्कीच काहीतरी करून दाखवेल. गेल्या मैदानामध्ये सेमीला मित्रांनो साथ दिली नाही, तुम्हाला माहिती आहेच, ती थोडीशी फाटी मित्रांनो ओली असल्यामुळे काय करायचं पाय कसं करायचं. पण आजची मात्र चांगलंच मित्रांनो मैदान आहे आणि चांगलं स्पीड लागलेलं आपल्या बकासूरला आणि टॉपमध्येच आज पाहिला बकासूर आणि पुढच्या मैदानामध्ये पण नक्कीच कमबॅक करेल मी म्हणलेलोच आणि आज नक्कीच आपला बकासूर आज कमबॅक करेल आणि असं वाटते आपल्याला, कारण की टॉपमध्येच पाहाल. तुम्हाला काय वाटते मित्रांनो, आज आपला बकासूर कमबॅक करेल का? नक्कीच मला कमेंट करून सांगा आणि करेल मित्रांनो, कारण की आज टॉपची जोडी आज एकत्र आली, पुन्हा एकदा ही जोडी मित्रांनो एकत्र आली, त्यामुळे आज नक्कीच आपल्या बकासूरनी आणि दुर्गाने एक नंबर करायला पाहिजे. पण नक्कीच बघूया मित्रांनो काय होतं ती. आणि नशिबाचा खेळ असतो, पण नशिबाने साथ दिली तर नक्कीच आपला बकासूर पण आज काहीतरी करून दाखवेल. बकासूरला पण खूप खूप शुभेच्छा आजच्या मैदानामधले मित्रांनो. नक्कीच काय होते बघूया. नक्कीच बकासूरला खूप खूप तर शुभेच्छा सेमीसाठी पण आणि ड्रायव्हर पण चांगलेच होते, ड्रायव्हरनी पण चांगली गाडी आणली, तर ड्रायव्हरचं पण खूप खूप अभिनंदन, कारण की आज बकासूरनी जोरदार कमबॅक करायला पाहिजे आणि करेलच मित्रांनो. तुम्हाला माहिती आहेच बकासूर आहे नक्कीच काहीतरी करून दाखवेल असं आणि सर्वांना आतुरता असते म्हणजेच बकासूर नक्की पायरा कोण आहे, तर पायरा मित्रांनो मी म्हणलेलंच की तीच आज पायरा मित्रांनो आपल्याला दिसला आणि आज नक्कीच काहीतरी करून दाखवेल. तर चला मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय.